रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सुषमा अंधारे यांचे फलटण पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन आणखीन तीव्र. शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी फलटण शहर पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केलं. यावेळी फलटण पोलीस ठाण्याबाहेरील जो रस्ता आहे तो रस्ता पूर्णपणे बंद झाला होता. मोठ्या संख्येने नागरिक या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. दरम्यान फलटण पोलिसांकडून अन्याय झालेले अनेक पीडित लोकांनी या पोलीस ठाण्याबाहेरील या आंदोलनामध्ये आपली व्यथा व्यक्त केली.
दरम्यान सुषमा अंधारे यांनी निवेदन देण्यासाठी पोलीस ठाण्यासमोर जाणार नाही तर पोलीस अधिकाऱ्यांनी या आंदोलनस्थळी येण्याची भूमिका घेतल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. मात्र अखेर डीवायएसपी विशाल खांबे यांनी आंदोलनस्थळी भेट देत आंदोलनकर्त्यांच्या व्यथा ऐकून घेतल्या.